व्हॉलीबॉल अध्यक्ष देखील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मात्र आपल्याला या ठिकाणी हे सस्नेह निमंत्रण या ठिकाणी जरूर एक इनिंग. तर चला खेळायला सुरुवात करायची प्लीज. एक षटकाची लढत असेल, मेगा फायनलचा सामना, एकीकडे रॉयल ए संघ तर त्यांच्या विरोधामध्ये मात्र आदित्यप्रिया लॉजिस्टिक कळंबोली हा संघ. सलामीची जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते, हॅपी सिंग आणि त्याच्या समवेत मात्र आपण पाहतोय अक्षय सरोदे, मिस्टर 360 मैदानाच्या आतमध्ये. तर गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय गोलंदाज सागर दरेकर. एक षटकांचं हे बॅटल असेल, एक षटकांची ही लढत असेल. कोण ठरणार या स्वर्गीय संभाजीराव घोरपडे स्मृती चषक 2025 मानकरी? श्री गणेश एकदंत स्पोर्ट्स कळंबोली आयोजित पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा मेगा फायनल. पहिला चेंडू यावेळेला मात्र जोरकस प्रहार, चेंडू बऱ्याच कालावधी हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडू जज करतायत. सौरभ जोपर्यंत चेंडूवरती येईल तोपर्यंत मात्र या ठिकाणी 2 धावा दोनही फलंदाज पूर्ण करतायत. पहिल्या चेंडूवरती आल्या धावा 2 आणि या 2 धावांच्या बरोबरीनं सांघिक धावसंख्येचं खातं खुलं होतंय. एक षटकांची लढत, एक मोठा फटका सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं मी म्हणेन की फलंदाजी करणाऱ्या संघाला पुढे घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळेल. परंतु इथे मात्र कमीत कमी धावांमध्ये रोखण्याचं आव्हान आणि ते आव्हान पेलवण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती मात्र पुन्हा एकदा सज्ज होत आहेत गोलंदाज सागर दरेकर. मेगा फायनलची लढत तमाम मान्यवर या मुख्य मंचावरती उपस्थित आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण स्पर्धांचा आनंद लुटत असताना प्रेक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येने यावेळेला मात्र परफेक्टली टाइम केलाय, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, चूक होणार नाहीये, कंप्लीट केला जातोय झेल आणि विकेट नंबर 1 पहिला फलंदाज इथे मात्र गमावला जातोय. बाबून मात्र या ठिकाणी हा झेल कंप्लीट केलाय. पहिला धक्का मिळतोय तो रॉयल ए संघाला. पुन्हा विनंती आहे, टीम मीटिंग नको आहे, कोणत्याही प्रकारचं सेलिब्रेशन नको आहे मित्रांनो, वेळ आपल्याकडे कमी आहे. मेगा फायनलची लढत, 2 चेंडूंचा खेळ झालाय, 2 धावा धावफलकावरती आपण पाहतोय आणि एक महत्वाची विकेट इथे मात्र रॉयल ए संघानं गमावली आहे, ती अर्थातच अक्षय सरोदेच्या माध्यमातून. अजूनही 4 चेंडूंचा खेळ येणं बाकी. नवीन batter Prabhat Ambore in at number 3 मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅकवरती पुन्हा एकदा सागर दरेकर. यावेळेला मात्र आडवा बॅटनं केलाय प्रहार, चेंडू परफेक्टली टाइम नाही, यावेळेला मात्र चेंडू जाईल आउट ऑफ the park. 6 धावांसाठी बिग हिट षटकार. षटकारानं संघ पुढे सरकलाय. अगदी ॲक्शन रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहू शकता, कोट टप्पाचा चेंडू होता, हाफ ट्रॅकर वेल जज केला, बाउन्स जज केला आणि त्यानंतर मात्र खम्मालीचा टायमिंग या ठिकाणी पाहायला मिळाला. चेंडू सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांकरता. या 6 धावेनं संघ पुढे सरसावत असताना एक गडी बाद, 8 ही धावसंख्या धाव फलकावर.
यावेळेला मात्र पुन्हा एकदा फुलर लेनचा चेंडू होता, फुल टॉस मध्ये कन्वर्ट केलाय. सिंगल धाव फलकावरती आले. दुसऱ्या धावेसाठीचा प्रयत्न, पंचांकडे अपील आणि 2 धावा देखील या ठिकाणी कंप्लीट केल्या जात आहेत की काय अद्यापही पंचांचा कोणत्याही प्रकारचा इशारा नाहीये, म्हणजे फलंदाज सुरक्षित असेल. या 2 धावांच्या बरोबरीने संघ मात्र जाऊन पोहोचलाय. धावा धावफलकावरती आपण पाहतोय त्या 2 धावा. सुरेश मोहिते या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मात्र कमालीचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. तर इथून जर आपण पाहिलं तर मात्र धावा धावफलकावरती आल्या त्या 10 धावा. आणखीन एक मोठा फटका खेळण्याचा माना, चेंडू बॅटचा संपर्क नाहीये, डॉट बॉलची होते समाप्ती. खरं तर हळूहळू आता मात्र अंधार आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय, परंतु खेळाडूंचं खरं तर कौतुक करावं लागेल, विशेष कौतुक करावं लागेल. कमालीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एक षटकार जरूर आलाय आणि षटकार वगळता दुसरा कोणताही मोठा फटका खेळण्याचा या ठिकाणी संधी मात्र दिलेली नाहीये ते गोलंदाज सागरनं. यावेळेला पावलांचा वापर केलाय, डाऊन the track येऊन चेंडू मारण्याचा प्रयत्न, परंतु अंतिम चेंडू देखील फेकला जातोय निर्धाव. पहिलं षटक अर्थातच एकमात्र षटक या ठिकाणी समाप्त होत आहे. धावा धावफलकावरती आपण पाहतोय त्या 10. विजयासाठी लक्ष उभारलं जात आहे ते येणारे 6 चेंडू आणि 11 धावांची गरज. कंपल्सरी 11 धावा तुम्हाला बनवाव्याच लागतील, कारण नाणेफेकीचा कौल जिंकत असताना रॉयल संघानं मात्र प्रथम फलंदाजी स्वीकारली होती आणि या अनुषंगानं मात्र तुम्हाला धावा या धावफलकावरती उभाराव्या लागतील त्या 11 धावा. या दरम्यान जर आपण पाहिलं तर ही स्पर्धा ज्या उद्दिष्टानं आपण या ठिकाणी आयोजित केली होती, कळंबोली क्रिकेटला सर्वाधिक महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान देणारे अर्थातच संभाजी घोरपडे यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी ही स्पर्धा आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केली होती. तर मैदानावर उपस्थित सर्व आमच्या प्रेक्षकांना, मान्यवरांना आणि त्याचबरोबर खेळाडूंना विनंती आहे की आपण जिथे असाल त्या ठिकाणाहून आपण उभं राहायचं आहे. आपण श्रद्धांजली देणार आहोत संभाजी घोरपडे, त्याचबरोबर मनोहर शेठ खानावकर, कैलासजी घोरपडे, गणेशजी पिल्ले, रामा पुजारी, सतीश केशवन, कुणाल गोळे, संदीप धनाजी पाटील, सुशील पांडे आणि रणजित कट्टे पाटील या सर्वांना आपण देणार आहोत भावपूर्ण श्रद्धांजली. तर एक साथ सावधान, धन्यवाद. तर या संपूर्ण मान्यवरांना अर्थातच जे आज आपल्यामध्ये नाही आहेत परंतु त्यांच्या असंख्य आठवणी आपल्या समवेत आहेत, या सर्वांना मात्र ही भावपूर्ण श्रद्धांजली आपण या ठिकाणी पाहिली. परंतु पुन्हा एकदा जाऊया आपण सामन्याच्या दिशेनं, जिथे आवश्यकता येणारे 6 चेंडू अर्थातच एक षटकांचा सामना आणि विजयासाठी लक्ष आहे ते तब्बल 11 धावांचं. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये कंपल्सरी 11 धावा या धावफलकावरती उभाराव्याच लागतील, कारण नाणेफेकीचा कौल जिंकत असताना प्रथम फलंदाजी करण्याचा घेतला गेलेला निर्णय आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून उभारल्या गेलेल्या तब्बल 10 धावा.
चला या ठिकाणी खेळाडूंना विनंती आहे, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. रॉयल संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज. एक षटकांची लढत, मेगा फायनल तमाम क्रीडा रसिकांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणारा हा मेगा फायनलचा सामना आपण या ठिकाणी पाहतोय. श्री गणेश एकदंत स्पोर्ट्स कळंबोली आयोजित स्वर्गीय संभाजीराव घोरपडे स्मृती चषक 2025 हा दैदिप्यमान सोहळा, पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा. तर या ठिकाणी आपण जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं. मेगा फायनलची लढत मित्रांनो, 6 चेंडू आणि 11 धावांची गरज असताना स्ट्रायकिंग एंडला सुरेश मोहिते. पहिला चेंडू धीम्या गतीचा, टप्पा पडल्यानंतर मात्र थोडासा वळण घेताना डाव्या यष्टीच्या वरून जाणारा हा चेंडू आहे आणि पंच मात्र या ठिकाणी अद्यापही कोणताही इशारा या ठिकाणी पंचांचा आलेला नाहीये. एकूण क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून पाहिली जाते. कोणत्याही प्रकारचा इशारा नाहीये, म्हणजे एकचा डॉट बॉल. येणारे 5 चेंडू आणि आता 11 धावांची गरज. सुरेश मोहितेचा जर आपण फॉर्म पाहिला तर सुरेश मोहितेचे 2 चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये जर का आले तर चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जाऊ शकतात. यावेळेला मात्र समोरच्या दिशेनं चेंडू खेळण्याचा मानस होता, प्रॉपरली टाइम करता आले नाहीये. सिंगल मात्र धावफलकावरती आली आहे. 2 चेंडूंचा खेळ संपलाय, एक धाव धावफलकावरती आले आहे. समीकरण मात्र बदलतंय. येणारे चेंडू 4 आणि आता विजयासाठी आवश्यकता असेल ती 10 धावांची. 4 चेंडू आणि 10 धावा हे समीकरण आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. Shashi Jadhav the man in form. आज संपूर्ण दिवसभर जर पाहिलं तर शशी जाधव आणि सुरेश मोहिते या 2 खेळाडूंना आपल्या आक्रमक खेळाच्या माध्यमातून तमाम क्रीडा रसिकांची मनं जिंकली आणि तोच संघ आता मात्र मेगा फायनलची ही लढत या ठिकाणी खेळत असताना मोठा फटका खेळण्याचा मानस होता. चेंडू बॅटचा संपर्क नाही आहे. सिंगल मात्र धावफलकावरती जरूर अंकित केली जाईल आणि रॉयल संघाला देखील ठाऊक आहे की सिंगलनं फारसा फरक या ठिकाणी पडणार नाहीये. आणखीन एक सिंगल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. येणारे 3 चेंडू आणि आता 9 धावांची गरज. सुरेश मोहितेला इथून मात्र तीनही चेंडू फेस करावे लागतील, कारण किमान एका मोठ्या फटक्याची आवश्यकता असेल जर का हा सामना जिंकायचा असेल तर येणाऱ्या 3 चेंडूंमध्ये आवश्यकता आहे ती 9 धावांची. यावेळेला मात्र जोरकस प्रहार जरूर केला. चेंडू बऱ्याच कालावधी हवेमध्ये, 2 क्षेत्ररक्षकांमध्ये थोडंसं कन्क्लुजन आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याची संधी मात्र फलंदाजांना मिळते. झेल सुटलाय, जीवनदान मिळतंय. इक्वेशन मात्र बदलतंय. ते येणारे 2 चेंडू आणि आता कंपल्सरी 8 धावांची गरज. 2 चेंडू आणि 8 धावा कंपल्सरी. हळूहळू आता मात्र चेंडू दिसेनासा देखील झालेला आहे. जे प्रेक्षक हा सामना पाहत आहेत त्या प्रेक्षकांना कदाचित हा चेंडू दिसतही नसेल, परंतु खेळाडू जे आहेत त्या खेळाडूंना मात्र हा चेंडू या ठिकाणी जरूर पाहायला मिळतोय. तर जी टू व्हीलरची लाईट सुरू आहे त्यांना विनंती आहे प्लीज बंद करा.
शेवटचे 2 चेंडू शिल्लक, 8 धावांची गरज. इथून मात्र फलंदाजाच्या बॅटमधून मोठा फटका पाहायला मिळणार का? यावेळेला जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटचा संपर्क नाही, सरळ चेंडू जाऊन विसावतो यष्टी रक्षकाच्या हातात आणि आता मात्र समीकरण उरतंय ते येणारा एक चेंडू आणि कंपल्सरी 8 धावांची गरज. जवळजवळ सामन्याचा निकाल या ठिकाणी लागलाय, परंतु क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेटमध्ये अनिश्चितता हा सर्वाधिक महत्वाचा फॅक्टर आहे. किंबहुना क्रिकेट हा खेळ ओळखला जातो त्याच्या अनिश्चिततेसाठी. शेवटचा एक चेंडू शिल्लक आणि विजयासाठी 8 धावांची गरज. अवघ्या 2 धावा आपण धावफलकावरती पाहतोय. 5 चेंडूमध्ये प्रभातनं मात्र धावा खर्च केल्या त्या फक्त आणि फक्त 2. शेवटचा एक चेंडू, 8 धावांची गरज. यावेळेला मात्र चेंडू हवेमध्ये, प्रॉपरली टाइम नाही आणि याचबरोबर रॉयल ए संघानं मात्र ही स्पर्धा आपल्या नावावरती केली. विजेत्या संघाचं हार्दिक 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 अभिनंदन आणि लगेचच वळूया या स्पर्धेच्या अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्याकडे.